की अनेक आता तंत्रज्ञान आलेले आहेत, तर पर्क्यूटेनियस इंटरव्हेंशन (Angioplasty) जी आहे तर त्याच्यामध्ये कोणकोणत्या नवीन पद्धती किंवा कोणकोणतं नवीन तंत्रज्ञान आता उपलब्ध आहे?
Cardiology is ever changing branch, म्हणजे दर जेवढे चॅलेंजेस आपल्याला कार्डिओलॉजी म्हणजे हार्ट डिसिजेसमध्ये येतील तेवढे आपण नवीन नवीन इंटरव्हेन्शन करत जातो, त्याच्यामध्ये इन्व्हेन्शन करत जातो, त्यामुळं एव्हर चेंजिंग ब्रांच आहे. फॉर एक्झाम्पल, आता आपल्याकडे नवीन आयवस नावाचं एक मशीन आलं आहे, ज्याच्यामध्ये आपण जसं सोनोग्राफी करतो तसं छोटा कॅमेरा असतो जो आपण हृदयाच्या नसामध्ये घेऊन जातो. ब्लॉकेज किती आहे, किती पर्सेंटमध्ये आहे, त्याची लेंथ किती आहे, सगळे डायमेन्शन्स आपल्याला कळतात. त्यानुसार आपण त्याची अँजिओप्लास्टी प्लॅन करू शकतो. आणि इवन आपण स्टेंट लावल्यानंतर पुन्हा एकदा आपण त्याच्यामध्ये आयवस क म्हणजे सोनोग्राफी करू शकतो की आपला स्टेंट व्यवस्थित बसला आहे का, त्याच्यामुळे काही कॉम्प्लिकेशन झालेत का नाहीत हे बघू शकतो. दुसरे काही काही ब्लॉकेजेस फार घट्ट असतात, जसं कॅल्शियम त्याच्यामध्ये डिपॉझिट होतं, त्यामुळे एकदम घट्ट झालेले असतात, बऱ्याच वर्षांचे बऱ्याच काळाचे ब्लॉकेज असतात. त्या ब्लॉकेजेसला आपण रोटॅब्लेशन म्हणजे ड्रिल करू शकतो, ज्याच्यामध्ये आपल्याला छोटंसं ड्रिल असतं आर्टरीच्या साईजचं, ते आपण ड्रिल करतो आणि कॅल्शियम काढतो आणि मग स्टेंट लावतो. तिसरी गोष्ट असते की आता नवीन लेसर किंवा लिथोट्रिप्सी बलून म्हणून आलेत, ज्याच्यामुळे आपण कॅल्शियम आपण डिप्लीट. नवीन एक कन्सेप्ट आला आहे स्टेंटलेस अँजिओप्लास्टी किंवा मेटललेस अँजिओप्लास्टी. जसं स्टेंटच्या आतमध्ये औषध असतं आपल्या आणि त्याच्यामुळे ब्लॉकेज परत डेव्हलप होण्यासाठी आपण आळा घालण्याचा प्रयत्न करतो, तसं बलूनवरती पण आपण औषध लावतो आणि जे ब्लॉकेजेस बलूननी फक्त डायलेट करण्यासारखे आहेत, मो मोठे करण्यासारखे आहेत, ते फक्त बलूननी मोठे करतो आणि त्याला स्टेंट लावत नाही. ह्याला स्टेंटलेस अँजिओप्लास्टी म्हणतात. हे सगळे नवीन डेव्हलपमेंट आता आले. जसं बायपासमध्ये सुद्धा की होल सर्जरीज किंवा मिनिमल इन्व्हॅझिव्ह सर्जरीज ह्या गोष्टीसुद्धा डेव्हलप होतात. म्हणजे तंत्रज्ञान बऱ्यापैकी पुढे चाललेलं आहे, आपण भरपूर व्यवस्थित आपण टॅकल करत आहोत. जनरल अवेअरनेस थोडंसं आपल्या इंडियामध्ये कमी पडतो and that needs to be taken care somewhere.
अगदीच अगदीच.